नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी आहे जत तालुक्यातून. वाळेखिंडी तालुका जत येथील भवानी डोंगरावरील प्रसिद्ध अंबाबाई मंदिराच्या शिखराचे व मंदिर परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात आले असून या कामास गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. सन दोन हजार नऊमध्ये वसंत विठोबा शिंदे यांनी एकवीस फूट उंच शिखर बांधून त्यावर रंगकाम केले होते. याच परंपरेत यावर्षी मंदिराच्या संपूर्ण सौंदर्यीकरणाचे काम वसंत शिंदे यांचाच मुलगा श्री संजय कुमार विमल वसंत शिंदे यांनी पूर्ण केले आहे. मंदिराचा परिसर अधिक आकर्षक दिसावा यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. तसेच डोंगरावर भाविकांसाठी सुविधा वाढवण्याच्या दृष्टीने दोस्ती ट्रान्सपोर्ट मुंबईचे राजेंद्र विश्वास गाडगेशेठ यांनी स्वखर्चाने दोन शौचालयाची उभारणी केली आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचे गावातून विशेष कौतुक होत आहे. गावकऱ्यांच्या मते या कामामुळे मंदिर परिसर अधिक सुशोभित व सोयीस्कर झाला असून भाविक भक्तांसाठी हे एक सकारात्मक पाऊल आहे. अशा समाज उपयोगी कार्यासाठी दोन्ही देणगीदारांचे आभार मानण्यात येत आहे. सर्व भाविक भक्तांना मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी देणगी देऊन सहकार्य करावे असे आवाहन श्री अंबाबाई मंदिर नवरात्र उत्सव मंडळ भवानी डोंगर व समस्त ग्रामस्थ वाळेखिंडी यांनी केले आहे. धन्यवाद.